Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
सिद्धांत सामाजिक संस्था पनवेल यांच्या वतीने तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या जयंतीनिमित्त आज कोंढाणे बुद्ध लेणी कर्गज येथे स्वच्छता अभियान राबवण्यात आले आणि या सामाजिक उपक्रमात पनवेल तालुक्यातील ज्येष्ठ पदाधिकारी तसेच संस्थेचे सर्व सभासद सहभागी होऊन ही मोहीम यशस्वी करण्यासाठी संस्थेचे अध्यक्ष सागर जाधव, कार्याध्यक्ष संतोष कांबळे, सचिव प्रकाश जाधव, खजिनदार मयूर जाधव, रुपेश जाधव, सारंग जाधव, भूषण कांबळे, नवनाथ पाटील व सर्व सहकारी उपस्थित राहिले.
बघा, तुम्ही बघून या.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
तथागत भगवान गौतम बुद्धांचा.
सिद्धांत सामाजिक, शैक्षणिक, कला, क्रीडा व सांस्कृतिक संस्था पनवेल या संस्थेने आज आक रविवार दिनांक अकरा मे दोन हजार पंचवीस आज सकाळी सर्व टीम या ठिकाणी येऊन या कोंढिवडे कोंढाणा लेणी, बुद्ध लेणी या ठिकाणी स्वच्छता अभियान असा उपक्रम, सामाजिक उपक्रम हा राबवलेला आहे. आणि इथं सर्वच माझे ज्येष्ठ मंडळी असतील, इथं सर्व सिनियर लोक असतील, आज ऐंशी सत्तर वर्षाचेही आज कर्ज वडघर अ, अध्यक्ष, रमाई महिला मंडळ, रम रमाई नगर अध्यक्ष हेही इथं आज एवढ्या वरती डोंगर चढून बुद्ध लेणी इथे आलेले आहेत. त्यांचा इथं मी स्वागत करतो प्रथम आणि सर्वच अ, सहकाऱ्यांनी इथं मेहनत घेऊन हा कार्यक्रम यशस्वी केलेला आहे. जय भीम.
मी रत्नमाला पाबरेकर. नेहमीप्रमाणे अ, आमचे अध्यक्ष सागर जाधव यांच्या सांगण्याप्रमाणे उद्याच्या म्हणजे बारा अकरा बारा मे रोजी बौद्ध पौर्णिमा साजरी होणार आहे. त्या त्याच्या आधी आम्ही आज इथे कोंढाणे लेणी इथे अ, स्वच्छता अभियान इथे ठेवलेलं आहे आणि ह्यात सगळे पदाधिकारी, सदस्य आम्ही सगळे सगळे उपस्थित आहोत. त्याबद्दल खूप छान वाटते. खूप खूप लांब आहे, खालती आहे, पण आम्ही सगळे वस- वरिष्ठ जे लोक आहेत ते एवढं वरती डोंगर चढून आलेले आहेत, त्याबद्दल खरंच त्यांचा अभिमान वाटतोय.
सर्वांना <clears throat> अभिवादन करतो, कारण आज सामाजिक सिद्धांत सामाजिक संस्था पनवेल रजिस्टर यांच्या वतीने बौद्ध लेणी कोंढाणा कोंढाणे या ठिकाणी बौद्ध जयंती अ, आता अकरा तारखेला, उद्या बारा तारखेला आहे. त्या त्याचं औचित्य साधून या संस्थेने स्वच्छता अभियान स्वच्छता अभियानाची जी मोहीम राखली, त्या सर्व टीमचे मी माझ्या <clears throat> कुटुंबाच्या वतीने, माझ्या संस्थेच्या वतीने, बौद्धजन पंचायत शाखा क्रमांक आठशे पन्नास या शाखेच्या वतीने मी सर्वांचा आभार आभार मानतो आणि मी थोडंसं भाषण संपवतो.
बौद्ध पौर्णिमेच्या निमित्ताने कोंढाणा या बुद्ध आपण.
सगळेजण आल्यात. खूप खूप अतिशय खूप म्हणजे खूपच चांगलं वाटतं, कारण या ठिकाणामध्ये आपण येताना पहिली गोष्ट तर हे रायगडामध्ये असून सुद्धा आपल्याला माहीत नव्हतं आणि हे त्याचा शोध घेणारे खऱ्या अर्थाने सागर जाधव यांनी जो शोध घेतला आणि तो शोधाच्या नंतर जे आपल्या सगळ्यांना कळवण्यात आलं की ह्या ठिकाणी एक मोठी लेणी आहे आणि ते लेणी पाहण्याचा आणि त्या तिथेशी हा कार्यक्रम आपण साफसफाईचा कार्यक्रम आपण राबवून या ठिकाणी आपण सगळ्यांनी मेहनत घेऊन शनी आलात. खरोखरच मी सगळ्या संस्थेला पण मी खूप धन्यवाद देईन ते.